बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित कादंबरी काचापाणी, प्रकरण अकरावे. नैना, नामानं असं वागायला नव्हतं ग. नायजाला आता तोंड दाखवायलाही जागा ठेवली नाही. वाडीत नायकांची इज्जत धुळीला मिळेल आपण लवकर निर्णय नाही घेतला तर. काशी मामाचाही आपणास विचार करावा लागेल. दयानंद एखाद्या पोक्तागत आता वाडीत आपणाशिवाय निर्णय घेणारं कुणीच नाही या आविर्भावात बोलत होता. तातुबाही जवळ बसलेला. नैना कोपऱ्यात शून्य लब्धीत हरवलेली जणू. तितक्यात त्या ठिकाणी ब्रजलाल व गोविंदाही आले. नायजा माडीतल्या एका रूममध्ये बंदिस्तच जणू. तातुबा, जे झालं ते कधीच भरून न निघणार व वाडीसाठी दीर्घकाल परिणाम करणारच झालं. मफतजी, श्रीपतजी, नामा सारी सारीच निघून गेली आकस्मिक रीतीनं. दामाजी व नैना या पोरांना आता तुम्ही व काशीजीनच आधार द्यायला हवा. ब्रजलालजी बोलले आणि दयानंदची नस तडकली. हे म्हातारा आपणास लहान दूधखुळा समजतोय की काय? ब्रजलालजी, जे झालं ते वाईटच, पण यातून माडी लवकरच सावरेल, अन्यथा आमच्या मामांना शांती मिळणार नाही. तुम्ही मंदिराचं उर्वरित काम लगेच सुरू करा. माडीवर दुःखाचा पहाड कोसळला तरी नारळी पुनवेला महापूजा होईलच या दृष्टीनं कामास लागा. त्याशिवाय आमच्या मामांच्या आत्म्यास शांतता नाही. दयानंदनं जणू आदेशितच केलं. दामाजी, तेच विचारायला आलो होतो मी. नाईक गेले त्या दिवसापासून काम बंदच होतं, पण आता काय करावं हे मलाही समजत नव्हतं. ब्रजलालजी, पुनवेच्या आधी नायजा व माझा साखरपुडा उरकतोय मी. मग दयानंद बोलला, पण ब्रजलाल व गोविंदानं जागेवरच कान टवकारले. प्रथम आपण काय ऐकतोय हेच त्यांना कळेना. ते दोन्ही अविश्वासानं दयानंदकडे पाहत म्हणालेच, दामाजी, आपने अभी क्या क्या कहा सुनाई नहीं दिया, कृपा करके फिर से कहो. अरे ब्रजलालजी, नामानं मोठा गुंता करून ठेवलाय, तो सोडण्यासाठी नैना व मी बलिदान देत आम्ही काही निर्णय घेतलाय. ते बाकी जाऊ द्या, पण तुम्ही माझ्या व नायजाच्या साखरपुडा होताच महापूजेची तयारी करा. दयानंद पुन्हा बोलला, लेकिन दामाद जी, ऐसे कैसे मुमकिन होगा? आपकी तो नैना बेटी से शादी.
ब्रजलाल जी, हमने जो कहा उसकी तयारी करो, बाकी बाद में सोचेंगे. दयानंद रागानं बोलला व उठत निघून गेला. नैना समोरच्या सुन्न हताश हतभागी वाडीकडे शून्य नजरेनं पाहत डोळ्यातला आटलेला सागर बाहेर वाहू पाहत होती, पण डोळ्यातलं वादळ डोळ्यातच विरत होतं. नैना गुड़िया, दामाजी यह क्या बोल रहे हैं मुझे समझ में नहीं आ रहा है. ब्रजलालने विचारलं, पण तरी नैना काहीच बोलली नाही. ब्रजलालजी, उद्याच काशीला व नायजाच्या आईलाही जवळ बसवत घेऊन निर्णय काहीतरी, तातुबाच बोलला. तातुबा, माडीबाबत तुम्ही काहीही निर्णय घ्या, त्याच्याशी मला बोलण्याचा अधिकार नाही. पण मंदिरातली पूजा ही दयानंद व नायजा यांच्या हातून होणं कदापि शक्य नाही. ब्रजलालजी, नायजा व दयानंदाचा साखरपुडा आता होणार, तर मग महापूजेस काय अडचण आपणास? तातुबा थरथरत विचारू लागले. नैना गुड़िया, तू तो बोल, तेरी शादी दयानंद से होने वाली थी. मफत जी की दिल की ये मनीषा वही थी. ब्रजलालजी, ज्यांची मनीषा होती तेच राहिले नाहीत, तर त्यांच्या मनीषेस आता अर्थ काय? माडीतली पापं झाकण्यासाठी दयानंद जे निर्णय घेत आहेत ते स्वीकारा. नैना आतला कोलाहल, आवेग, आवंढा गिळत शांतपणे बोलली. गुड़िया, लेकिन महापूजा के लिए नामा या तू ही रास्ता है. इस परिस्थिति में दयानंद और नायजा को कतई हाँ नहीं कर सकते. ब्रजलाल जी, मग यावर उपाय काय? तू ही एक आशा है, तुम्हें ही दयानंद से शादी करके महापूजा करनी होगी, वरना यह मंदिर निर्माण तो होगा पर एक खंडर ही बनके रह जाएगा. ब्रजलालनं स्पष्ट केलं. ब्रजलालनं गोविंदास काम तर सुरू करायला लावलं, पण त्यांना खूपच मोठा धक्का बसला. चार वर्षांपूर्वी आपण किती मोठ्या इराद्यानं मंदिर बनवायचं ठरवलं, पण भैरवनाथाच्या मनात काय आहे नेमकं? हे महाकाल की माझ्या हातूनच काही चुकलं, ते विचार करू लागले. माडीत त्या रात्री आणखी स्फोट झाला. रात्री गोविंद सागरतळाशी जात खालच्या खडकात त्यांचं थांबलेलं काम करू लागला. पण त्यानं जे पाहिलं व ऐकलं ते पाहून तर तो एकदम भयभीतच झाला. मंदिर ते माडी, माडीखालची गुहा, वर तळघरात चढणाऱ्या पायऱ्या व तेथील रस्त्याचा भुलभुलैया यावर तो काम करत होता. गुहेतून वर तळमजल्याकडे येताच त्याला माडीतून हसण्याचा आवाज ऐकू आला. तो थबकला. माडीवर हादसा झाला त्या दिवसापासून एकदम हताश छटा व दुःखमय वातावरण, मग हे हास्य कुठून? तो तसाच थबकत बसला व ऐकू लागला. त्याला दयानंदचा आवाज ऐकू येत होता. नाज, कसा गेम केला ग? एकच ट्राला पण अख्खी नायकाची वाडी उद्ध्वस्त केली मी. हम्म त्या दिवशी खास ठाण्याकडून तो ट्राला आणला होता मी. तो सकाळपासूनच तलवाटी होऊन पाठलाग करीत होता. तसं इकडूनच गेम करायचा होता, पण संधी मिळालीच नाही. मात्र तुमच्या घरून जेवण झाल्यावर तलासरी येऊन निघाल्यावर गाडीनं ट्रॉलेस गाठलं व आणखी दाम वाढवत त्याला तंबीच दिली. त्याआधीच त्या गोविंद्यास ट्रक थंड करण्यासाठी चहापानाकरता मनोरच्या आसपास थांबवायची आयडिया दिलीच होती. तो नेमका थांबला आणि बस घुसवला ट्राला. दुःख एकच, तो गोविंदा कसा सुटला हेच कळलं नाही. डीके, मी तर आशाच सोडली होती. खरंच डिअर, तू मस्त प्लॅन करत नायकाच्या वाडीचा गेमच केलास. पण मी पण काही कमी साथ दिली नाही तुला. तुझंच पाप त्या नाम्याच्या नावावर खपवत आईस पटवलं आणि मग तुझं पुढचं काम सोपं होतंय आता बघ. पण ना आज अजून तरी धोका आहे ग. डिअर डीके, आता कसला आलाय धोका? मस्त साखरपुडा करू दोघांचा आणि मग महापूजा करत या वाडीचे मालक होऊयात आपण. नाज, आपण तातुबा, तुझे आई वडील व नैनास उल्लू बनवतोय, पण तो ब्रजलाल थोडा घोळ करतोय ग. त्यानं जर नैनास काही उलटं सुलटं पडवलं तर मात्र पुन्हा गेम फिसकडत आपल्या मेहनतीवर पाणी फिरेल. तोच वरती देव्हाऱ्यात काहीतरी भांडं पडल्याचा आवाज आला आणि मग, कोण कोण आहे तिकडं? दयानंदचा आवाज रात्रीच्या भयान शांततेत घुमला. खाली गोविंदाही लटपटला व श्वास रोखू लागला. नाज, तुला कोणीतरी आलंय वाटतं. दयानंदचा कुजबुजल्याचा आवाज. मी मी नैना देव्हाऱ्यातील नंदी दीपाची वात पाहायला आली होती. नंदा, कोण होतं तुझ्याजवळ आता? कुठं कोण? तुला भास झाला असावा. मीच खाली तळघरात आवाज येत होतं म्हणून पाहायला उठलो होतो. जा तूही झोप, दयानंद म्हणाला. गोविंद असेल खाली तळघराच्या आसपास, काहीतरी काम सुरू आहे त्याचं सागर तळात, नैना बोलली व इकडे तिकडे पाहू लागली. दयानंद सरकला. हो, मी पाहतो खाली जात, तू जा आणि झोप बरं, दयानंद म्हणाला आणि गोविंदानं तिथून निघणं पसंत केलं. काय सांगावं, दयानंद खाली उतरला तर? गोविंदाला पाण्यात पोहतानाही आपण पाण्यात नव्हे तर घामानच भिजलोय वाटत होतं. तो वडिलांना भेटला. ब्रजलालजीही काहीतरी खरडत कागद फाडत बसलेले. पटलेला कागद लिहून बाजूला ठेवत होते तर न पटलेला फाडत होते. पापाजी, पापाजी, दयानंद हरामी है. येताच धापा टाकत गोविंदा आसवं गाळत म्हणाला, बेटा गोविंद, इनके नाम के आगे जो दया लगा है इसमें ही गड़बड़ है. मुझे शक था ही, पर बड़े घर का दामाद और गुड़िया के साथ में ये बदल सकता है, इसलिए मैं अनदेखी कर रहा हूं. नहीं पापा जी, हमें गुड़िया पर ध्यान रखना चाहिए. क्यों, क्या हुआ?
नायकों के साथ जो हादसा हुआ यह इसी ने ही करवाया है. आज नायजा के साथ बात करते मैंने सब कुछ खुद सुना. बेटे चुप चुप हो जा, यह बात यही भूल जा. बड़े लोग बड़ी बातें बड़ी पहचान. नायक अच्छे आदमी थे, लेकिन अब वो वापस आ नहीं सकते, तो इस मसले में मत पड़. पापा जी, लेकिन गुड़िया का क्या? और उस हादसे के दिन से वो गहने की पेटी भी मेरे पास ही है, उसका क्या? गोविंद, तू कल रात गुड़िया को मिल और उसको वो गहने की पेटी वापस कर. और दयानंद की बातें भी तो उन तक पहुंचना जरूरी है. गोविंद, गुड़िया को चेतावनी देकर होशियार कर दे, लेकिन हादसे वाली बात मत बताना. देख, पूनम तक यह मंदिर का काम निपटते हैं और निकल लेते हैं. पापा, लेकिन गुड़िया की फिक्र लगती है, उनका क्या? गोविंद, गुड़िया को होशियार करना अपना काम, बाकी तकदीर के आगे कुछ भी नहीं कहा करा जा सकता है. ब्रजलालनं आपल्या मुलास समजावलं. दुसऱ्या दिवशी दिवसभर गोविंदा काम उरकत राहिला. ब्रजलालला दिवसभर बरं नव्हतं. माणसाच्या मनाच्या वृत्तीवरच कायेच्या वृत्ती अवलंबून असतात. नायकाचं जाणं, नैनाऐवजी नायजा व दयानंदचं साखरपुड्याचं ठरणं व त्यानिमित्तानं उठलेले वाद यांना ब्रजलालजी जणू थकलेच. ते दिवसभर झोपून होते. सायंकाळी त्यांना बरं वाटलं. गोविंद, आज मैं दरिया के तल में जाता हूँ. बिल्कुल नहीं पापा जी, यह जगह खतरों वाली है और तुम्हारी तबीयत भी अच्छी नहीं है. बेटा, तू वो गहने की पेटी वापस कर और रात को नैना का ख्याल रख. तलहट्टी में जो बड़ा पत्थर तरासा है तूने, शायद इसके नीचे या आसपास भी और कुछ राज जरूर छुपे हैं, जिसके चलते वाड़ी में इस मुसीबत वाली घटना हो रही है. यह मुझे देखनी ही है. म्हणत त्यांनी थांबायला नकार दिला. ब्रजलालजींना नैनाच्या भविष्याचा वेध घ्यायचा होता, कारण आता वेळ खूपच कमी होता व आणखी बऱ्याच उकली उकलायच्या की अधिक गुंता करत नैना सुरक्षित ठेवायचं यासाठी ते आणखी दोन गोताखोरांना घेत रात्री सागरात निघाले. नाज, मला वाटतं रात्रीचं आपलं बोलणं नैनानं ऐकलं असावं. दयानंद जेवण झाल्यावर कदंबाजवळ नायजास बोलला. नायजानं आजूबाजूला पाहिलं. डीके, कशावरून वाटतं असं? रात्री ती कधीच नंदादीपाची वात पाहायला उठत नाही, ती तिथंच येऊन उभी असावी. बरं, मग ऐकलं असेल तर मग? ती त्या ब्रजलालला व गोविंदास भेटत नक्कीच काहीतरी घोळ करेल.
ती त्यांना कशाला सांगेल हे सारं? तरी तिच्यावर लक्ष ठेवायला हवं. डीके, या नैनाचं आता काय करायचं? बघूयात. पूनम पावे तो तरी नैनाची काळजी घ्यावीच लागेल, कारण या माडीतल्या तळघरात काहीतरी दडलंय ग. ते म्हातारं पुनवेनंतर उघडणार वाटतं. तो पावे तो आपणा संयम बाळगावा लागणार. म्हणून दोघे आपापल्या रूममध्ये झोपायला निघाले. रात्री दहा अकराचा सुमार झाला. उभी माडी नायकांच्या दुःखातून सावरत झोपली गाढ जणू. नैना हळूच उठली. तिने तातुबाचा सासूल घेतला. दयानंदाचाही मागोवा घेत ती माडीतून हळूच आडाकडे आली. तिथून ताडा माडा आड लपत छपत ती ब्रजलाल व गोविंदा असल्या डेऱ्यात आली. डेऱ्यातून दागिन्याची पेटी घेत गोविंदाही डेऱ्यातून माडीकडे निघतच होता. दोघांची भेट झाली. गोविंद, ब्रजलालजी कहाँ है? गुड़िया, पापा जी आज सागर तलहट्टी में गए हैं. क्यों, क्या काम था क्या? गोविंदानं विचारलं आणि नैनानं आजूबाजूला पाहत कनात उचकवत त्याच्या डेऱ्यात घुसली. क्या हुआ गुड़िया? गोविंद भैया, काल रात्री तू तळघराकडे होता का? क्यों, क्या हुआ गुड़िया? काल रात्री मला जाग आली तेव्हा देवघरात दयानंद दिसला. तेव्हा त्यासोबत आणखी कोणीतरी असावं असं जाणवलं. तसं मी विचारलं तर त्यानं तळघरातून आवाज देत असल्याचं कारण सांगितलं. पण त्यासोबत कोणीतरी होतं व तो कदाचित तळघरातील खजान्याकरता काहीतरी करत असावा अशी मला शंका आली. म्हणून मी खात्री करण्यासाठी आले. गुडिया, तळघरात मीच होतो. तुझा आवाजही ऐकलाय मी. पण गुडिया, त्या ठिकाणी दयानंद सोबत नायजा होती. त्यांच्यात जे बोलणं झालं त्यावरून हात जोडून सांगतोय, तू सावध राहा. त्यांचा हेतू चांगला नाही दिसत. तू दयानंद व नायजावर विश्वास नको ठेवूस. गोविंद, माझ्या नामादादाची चूक ते सावरत आहेत रे. जाऊ दे, शंभू महादेवाच्या मनात नसावं मी अन दयानंद सोबत येणं. नैनानं त्यांच्यात दयानंद व नायजात काय बोलणं झालं असेल हे समजून तिकडं दुर्लक्ष केलं तर गोविंदनं वडिलांचा सल्ला ऐकत खोलात सांगितलंच नाही. गुडिया, तू खूप साधी सोजवळ आहे बहना. हे काम संपलं की आम्ही निघून जाऊ, पण तुला सावध करणं आमचं काम. आणि त्या तलासरीला नेलेली दागिन्याची पेटी ट्रकमध्येच होती, ती माझ्याकडेच आहे.
गोविंद, सारे दागिनेच गेल्यावर या कपर्दिकाचं काय कौतुक आता भावा? ती थातू भावा दयानंदाकडेच परत कर, म्हणत ती परतली. नयना गोविंदला भेटली त्यावर दयानंद लक्ष ठेवूनच होता. त्याची शंका गडद झाली. कदाचित हिनं कालच देवघरातलं ऐकलं असेल वा तळघरात खरंच गोविंद असेल म्हणूनच ही दोघं भेटलेत व आपणच टॉला घुसवत नायकांना उडवलं हे यांना समजलं असेल तर मग हे नक्कीच पोलिसात जातील. देवा, पुनःपर्यंत आपण वाट पाहत बसलो तर नयना आपलीच पुन्हा उजाड करून टाकेल. त्यांच्या डोळ्यात धुंदी उतरली. त्यांना नायजास उठवलं. नाज, नयनाची सोय लावूयात आजच, तो बोलला व नायजाला ही भीती होतीच की दयानंदची नियत भविष्यात फिरली तर. त्यापेक्षा नयनाची सोय होत असेल तर चांगलंच. नयना, दयानंद काहीतरी सांगताहेत, तुला बोलावले देवघरात. नुकतीच परतून खोलीत झोपू पाहणाऱ्या नयनास उठवत नायजा म्हणाली. नायजा, एवढ्या रात्री काय सांगतोय तो? सकाळी पाहू, आता मला झोपायचंय. नयना चल, काहीतरी महत्वाचं आहे महापूजेबाबत. नयना इच्छा नसूनही तिच्या मागोमाग निघाली. देवघरात दयानंद बसला. त्यानं समोर खुर्ची सरकवत तिला खुणावलं. बस. नंदा, एवढं काय महत्वाचं आहे की रात्री बोलावलं? त्या गोविंदास तू काय सांगितलंस व त्यानं तुला काय सांगितलं त्यापेक्षा मीच तुला छाती ठोक सांगतो, ऐक. या नायजाच्या पोटात जो जीव आलाय तो माझाच, नाम्याचा काही संबंध नाही. तो संबंध फक्त तुझ्याशी होणारा साखरपुडा होऊ नये म्हणून नाजनच प्रस्थापित केला आहे. नैना, ना माझं तुझ्यावर प्रेम होतं ना या नाजचं त्या नाम्यावर, पण तुझ्या बापामुळं आम्हास उघड एकत्र येता येत नव्हतं. नैना एकदम विस्फारल्या डोळ्याने त्याच्याकडे पाहू लागली. तिला आपला भाऊ निरपराध असताना मेल्यावरही त्यास यानं बदनाम केलं याचा तिला तीव्र धक्का बसला. ऐक, ऐक आणखी, जे तू ऐकलं असेल वा त्या गोविंद्यानं, मीच मीच उडवलं अख्खं नायकांचं खांड ट्रॉला घुसवत. नीच पापी अधम, तू मरणार नाही लवकर. मरणालाही तरसशील तू आणि कुत्र्याच्या मौतीनं मरशील, कुत्र्याच्या मौतीनं. नाही नाही, त्या नायकानं मला व नाजला एकत्र येऊच दिलं नसतं, तुलाच माझ्या गळ्यात अडकवलं असतं. अरे नकार दिला असता, पण पापी अख्खं माझं कुटुंब तू उद्ध्वस्त केलंस. मी मी तुला व हिलाही सोडणार नाही. अख्खी वाडी विकेल, पण तुम्हा दोघांना फाशीवरच चढवते की नाही पहा.
नाज, तू तळघर उघड, ही आता जिवंत राहून उपयोगी नाही. फक्त तिला आपलं कर्तृत्व समजवायचं होतं हे तिला समजलं. आता बस, हिच्या नाटकाचा पडदा पाडूयात. नीच हरामी कुत्री, माझा भाऊ जीव ओवाळायचा तुझ्यावर, निदान त्याचा तरी तू विचार करावायचा होतास. नैना नायजावर संतापानं लाल होत रडतच बोलली. तोवर दयानंद तिचे केस हातात गच्च धरत भिंतीवर जोरात डोकं आपटलं. नैनाच्या कपाळावर जबर चीर पडत रक्ताची चिरकांडी उडाली. तोवर नायजानं वेळ न दवडता तळघर उघडलं, पण तळघरात कधी नव्हे ते पाणी शिरलं दिसलं. तळघर पाण्यानं पूर्ण भरलेलं. नायजा व दयानंद चक्रावले. त्यानं नैनास खाली पाडत तसंच पायानं डोकं दाबून धरलं. डीके, हे पाणी कुठून आले रे इथे? तो ब्रजलाल म्हातारा तळसागरात उतरलाय, त्यानंच काहीतरी झोल केलाय वाटतं. तोवर पाणी वर चढत पायाखाली दबल्या नैनास लागलं व तिला फिट यायला सुरुवात झाली. ते म्हातारं तर फार चेकटत होतं की आता हिला फिट येणार नाही, आणि पाणी पाहताच ही घुमायला लागली. नाज, धरीला पाण्यात बुडवूयात, दयानंद म्हणाला. पण तोवर तर नैना निसटली व नाका तोंडात गेलं पाणी झटकत बोबड्या बोलात तोंड वाकडं करत गयावया करू लागली. तिने खाली बसत नायजास पुढून कमरेत घट्ट मिठी मारली. नायजा, मला वाचव, मला वाचव, या नंदा सांग ना, मी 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 दूर निघून जाईन, पण पण याला सांग. तोवर तर दयानंदानं मागून लात घातली. इतक्यात तर तू वाडी विकून फासावर लटकवणार होती ना, आणि पाणी पाहताच हेगडी उतरली तुझी. दयानंद पुन्हा तिचे केस पकडत नायजापासून तिला सोडवत म्हणाला, अगं अगं नाही नाही सोड मला, पोटाला लागतंय मला. नायजा वाचव, वाचव ना मला, हा हा मला पाण्यात बुडवेल ना. नैनास आता जास्त झटके येऊ लागले, तोंड वाकडं होऊ लागलं. नाज, ही तुला सोडत नाही ना, तू हळूहळू पायऱ्या उतर, ही आपोआप सोडेल तुला. नायजा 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 नको, मी पाण्यात बुडायला तर तुझ्या पोटातलं बाळ होऊन येईन. अन अन नैना झटक्यानं व भीतीनं काहीही बरळू लागली. नायजाला घट्ट घट्ट पोटाला बिलगू लागली. तरी नायजा हळूहळू पायऱ्यांकडे सरकली. कमरेपर्यंत पाणी आलं आणि नैनास पाण्याच्या भीतीने इतका जोराचा झटका आला की तिची नायजाच्या कमरेची मिठी अधिकच घट्ट झाली. मिठी सुटलीच नाही. त्या स्थितीतच तिच्या नाकातोंडात पाणी गेलं, पण मिठी अधिकच घट्ट होत गेली. श्वास उखळला, पण मिठी सुटलीच नाही. दयानंद, सोडली वाटतं ही ना हवा, नायजा बोलली. थांब, मी रॉड आणतो, त्याशिवाय हिची मिठी सुटणार नाही. तो वर जात लोखंडी रॉड घेऊन आला, पण तो वर पाण्यातून जोरजोरात बुडबुडे येऊ लागले. ढिके ढिके, हिनं श्वास कोंडून ठेवला होता वाटतं, आणि आत्ता सोडलाय बघ.
नायजा बोलली, पण तोवर तर पाण्यातून ब्रजलालजी श्वास सोडत बाहेर डोकं काढत झटकू लागले. दयानंदनं पाहिलं, हातात रॉड होताच. ब्रजलालला काय होतंय आणि हे इथं का, हे समजण्याआधीच दम घेत नाही तोवर तर दयानंद रॉडचा जोरदार दणका ब्रजलालजीच्या डोक्यात मागच्या बाजूने हाणला. एकच एकच. आणि ब्रजलालजी तोंडातून काहीतरी पुटपुटले आणि बस, खेळच खल्लास. काय प्रारब्ध असतं एकेकाचं. सटवाई काय टाक लिहिते एकेकाच्या भाळी. कोण कुठला ब्रजलालजी? खंबाच्या आखातात एका खेडेगावातला. गावातलं शिवमंदिर सारखंच शिवमंदिर त्याच रेखावृत्तावर उभारण्याचं स्वप्न की होरा मांडत फिरत राहिला पार हिंद महासागरा पावेतो. खगोलाचा ग्रहगोलाचा अभ्यास करत सागर तळ धुंडाळत मूर्तिकार बनला, चित्रकार बनला, भविष्यवेधी बनला. पण आपलंच भविष्य वेधता येणार नाही असाच टाक भाळी घेऊन आला असावा. तलभाटीचा किनारा शुद्ध होता होता थोडक्यात राहिला. दयानंदनं दोन्ही प्रेतं काढली. बाहेर येत गोविंद व इतर गोतेखोरांची चाहूल घेतली. दोन्ही प्रेतं बोटीत चढवली व बोट वल्हवत तातुबास रवाना केलं. दूर दूर तातुबा दयानंदचा भारवाहक झाला. त्या दिवसापासून दयानंदचा पापवाहकही झाला. सकाळी पापाजी परत आले नाही म्हणून गोविंद तळात उतरला. शोध शोध शोधलं. मंदिर आड माडीखालचं तळघर ते पुरा पुरा किनारा धुंडाळा. गोताखोरही उतरले, पण ना पापाजी ना गोताखोर सापडले. दयानंद व नायजानं त्यानंतर तिसऱ्याच दिवशी साखरपुडा उरकला. गोविंद रडतच दयानंदचा पाया पडू लागला. दयानंद, मी व माझ्या बापानं चार वर्षांपासून राबत मंदिर उभारलं. नायकाकडून मजुरीही घेतली नाही. नुसतं जेवणाचे मिंधे आम्ही. फक्त स्वप्न एकच की अशी कलाकृती उभारू की की जिला देशात तोड नसेल अशी. मग आमचा गुन्हा काय? हात जोडतो, पाया पडतो, पण माझ्या पापाजीच परत आणा. गोविंद, काय झाले रे? मी तर साखरपुड्याच्याच गर्दीत होतो. ब्रजलालजी असतील मंदिर निर्माण सागर तळाशी कुठंतरी, परततील. तू तोवर मंदिराचा तेवढा गाभाऱ्यावरचा कळस बसव ना. पुन्हा आली आपणास महापूजा उरकायची ना. गोविंद काय ते समजला. आपला पापाजी आपणास काम होताच परतायचं म्हणत होता. त्यानं मनातला राग दुःख सारं सारं आवरलं.
गोविंद, मुकाट्यानं काम तेवढं आवर, पुनवेची महापूजा कर आणि निघ इथून. जर का कुरापती काढत पोलिसांच्या भानगडीत पडलास तर विचार कर, का नैनाही नाही परवापासून मंदिराचा कारागीर वाडीतल्या मुलीस घेऊन पसार. मी ही तक्रार लगेच दाखल करेन. ब्रजलालजीची आयुष्यभर कमावलेली इज्जत धुळीत जाईल. गोविंदच्या पायाखालची जमीनच हादरली. तो जागीच बसत ढसाढसा रडत कोसळलाच. नाज, पाणी आण ग गोविंदास. मुलाचं मौजमस्तीचं वय तर बापच रंगेल निघाला. दयानंद बोलला. दयानंदजी, मी मंदिर आटोपतो व निघतो, पण बापाची इज्जत तरी शाबूत राहू द्यात. गोविंद रडतच डेऱ्यात आला. डेऱ्यात दागिन्यांची पेटी तशीच पडलेली. त्यानं ती उचलली व मंदिराच्या गाभाऱ्यात आला. पेटी घेत तो वर चढला. गाभाऱ्यावर वरचा भाग तसाच मोकळा होता. त्यानं त्या मोकळ्या जागेवरती षटकोनी आकाराची दीड दोन फूट व्यास असलेली पेटी ठेवली. विशेष महाआश्चर्य म्हणजे गाभाऱ्याचा वरचा भाग त्याच आकाराचा ठेवला होता की पेटीच त्या आकाराची बनवली होती, पण पेटी चफकल बसली. गोविंदनं चुना व काही रसायनाचं विलेपन करत माल टाकला व वर कळस चढवायला घेतला. तसं पाहता कळस एका महिन्यापासून बनवून आणला, पण ब्रजलालजी चढवतच नव्हते. गोविंदानं संतापात कळसाचं काम केलंच. दयानंदा, मी ही ब्रजलालची कोठियावाडीची अवलाद आहे. माझ्या बापानं तुमचं कल्याण करायचं ठरवलं होतं, पण तू नीच निघालास. भोगशील तू फळं. रत्नाचा खजाना तर विसरच, पण दर पुणवेला तुला आता. गोविंद पुनवेला चंद्राचं स्थान पाहायला थांबलाच नाही. वास्तविक दोघा बाप बेट्यास या मंदिरातलं आश्चर्य पाहूनच आपल्या कार्याची समाप्ती करायची होती. गोविंद निघून गेला. बापाचं भविष्यवेध तोही जाणत होताच थोडंफार. त्यानं आपल्या बापाचं नैनाचं भविष्य वेधलं असावंच, पण तो कोणत्या झमेल्यात न पडता वाडीला तसंच सोडत निघून गेला, एक छदामही मजुरी न घेता. दयानंद व नायजानं दुसऱ्या ब्राह्मण वृंदास अनंत महापूजा केली, पण पुनव सुरू झाली आणि प्रलयच आला जणू, जो दर पुनवेला येत राहिला. भरतीच्या पाण्याचा अंदाज सरावानं वाडी घेऊ लागली, पण माडीत घडणाऱ्या घटनाचा अंदाज घेणं कुणालाच जमलं नाही. दरवर्षी घटना. हे शंभो महादेवा! तातुबानं उकल उकलली, पण पुरती कुठली? आता नरेन नाजुकानच उकलावी लागेल. गोविंदानं ना माथापट्टी काढली, ना नथ, ना अंगठी, ना पायल. जसंच्या तसं सोनं ठेवत ती पेटीच त्या ठिकाणी का ठेवली? पुनवेला दर दगडी पायऱ्यात तिसरी वाट खुलणार होती, रत्नाच्या खचाकडे घेऊन जाणारी. त्याआधीच तळघरात पाणी. मग पुनवेनंतर तिसरी वाट न खुलता दरवर्षी विचित्र घटना का?
नाजुका, नरेन, नैना आणि शिखरावरची माकडं क्रमशः. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भाग.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.